रामकृष्ण हरी नर्मदे हर. आज दिनांक 2 फेब्रुवारी 2026 आपण आपल्या परिक्रमेतल्या 94व्या दिवसाच्या पडावाला सुरुवात करतोय माई की रसोई आश्रम दिंडोरी डेमघाट या ठिकाणावरून. पाठीमागे बघा, नर्मदा मैयाचा सुंदर असा प्रवाह चालू आहे. या ठिकाणी आपण संध्याकाळची विश्रांती त्यांच्या परवानगीने घेतली होती. आश्रमातून बाहेर पडल्यानंतर अशा प्रकारचा हा मुख्य मार्ग आहे. या मार्गाने आपल्याला उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचं आहे. अशा प्रकारचा हा उजव्या बाजूचा मार्ग आहे. या ठिकाणी दिंडोरी घाटावर स्थित असणारं नर्मदा मैयाचं मंदिर आहे, संतोषी माताचं मंदिर आहे, त्याचबरोबर विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे. आपण त्यांचं दर्शन घेऊयात. या ठिकाणी स्थित असणारं हे सुवर्ण मंदिर आहे नर्मदा मैयाचं. आपण दर्शन करूयात. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. राम कृष्ण हरी नर्मदे हर. नर्मदा मैया मंदिराच्या बाजूलाच संतोषी माता मंदिर आहे, ते आपण दर्शन घेऊयात. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. संतोषी माता मंदिर आणि नर्मदा मैयाचं जे मंदिर आहे, या मंदिराच्या समोरच या ठिकाणी बघा विठ्ठल रुक्मिणी आणि नामदेव महाराज यांचं मंदिर स्थित आहे. पांडुरंग हरी. ओम श्री विठ्ठलाय नमः. नामदेव महाराज की जय. राम कृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. थोडंसं पुढं आल्यानंतर या ठिकाणी दोन मार्ग दिसतात आहे, त्यातल्या उजव्या बाजूने मार्गस्थ व्हायचं आपल्याला. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नर्मदा मैयाच्या किनाऱ्याने हा आपल्याला एक मुख्य रस्ता आहे. तो मुख्य रस्ता जिथपर्यंत आपल्याला घेऊन जाईल तिथपर्यंत आपण या मुख्य रस्त्याने पुढे मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नर्मदा मैयावरती हा जो पूल दिसतोय, या पुलावरून पलीकडे जायचं नाही आपल्याला, नाहीतर आपण उत्तर तटावरती जाऊ. आपण नर्मदा मैयाच्या जयंतीच्या दिवशी या पलीकडच्या तटाने पुढे मार्गस्थ झालो होतो. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आल्यानंतर या ठिकाणी सरळ सरळ मार्ग आहे, त्या मार्गाने आपल्याला पुढे जोगी टेकडीच्या दिशेने मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणाहून निघाल्यानंतर दोन मार्ग लागतात आपल्याला. एक म्हणजे आपण जो चाललोय तो जोगी टेकडी मार्गे मार्ग आहे आणि दुसरा म्हणजे आपण त्या पुलावरून जे सरळ पुढे मार्गस्थ झालो त्याच्याऐवजी जर डावीकडे गेलो असतो आपण तर मुख्य रस्त्याला भेटलो असतो आणि त्या मुख्य रस्त्याने महाराजपूरपर्यंत तो साधारण 90 किलोमीटरचा मार्ग होता. पण नर्मदा मैयाचा किनाऱ्याचा अनुभव त्या ठिकाणी घेता येणार नाही आणि साधारण अजून 15 ते 16 किलोमीटर, 15 ते 20 किलोमीटरचा आपल्याला नर्मदा मैयाचा अनुभव या ठिकाणी घेता येतो आणि पुन्हा आपल्याला त्या मुख्य रस्त्याला जावं लागतं. त्याच्यामुळे आपण जेवढा आपल्याला नर्मदा मैयाच्या किनाऱ्याने पुढे परिक्रमेतला प्रवास करता येईल त्या पद्धतीचा आपला प्रयत्न आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. 4 ते 5 किलोमीटर या ठिकाणाहून वाढतात, पण नर्मदा मैयाचं दर्शन घेत घेत आपण नामस्मरण करत या मार्गाने पुढे मार्गस्थ होतोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने थोडंसं पुढे आल्यानंतर या ठिकाणी एक वस्ती लागलेली आहे दिंडोरीची. या वस्तीच्या पाठीमागच्या बाजूने नर्मदा मैया प्रवाहित आहे. आपण या आतल्या मार्गाने पुढे मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या वस्तीतून थोडंसं पुढे आल्यानंतर या ठिकाणी एक चौक लागलेला आहे. या चौकातून आपल्याला डाव्या बाजूला मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. डाव्या बाजूने थोडंसं पुढे आल्यावर एक मुख्य रस्ता लागलेला आहे. त्या मुख्य रस्त्याने आपल्याला उजवीकडे मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा उजव्या बाजूचा मार्ग आहे आणि आपण सरळ आता जोगी टेकऱ्यापर्यंत पुढे मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने साधारण 2.5 किलोमीटर सरळ सरळ पुढे मार्गस्थ झाल्यावर या ठिकाणी दोन रस्ते दिसतात आहे. हा एक प्रमुख मार्ग आहे आणि हा एक डांबरी मार्ग आहे कच्चा जुना. तर त्या डांबरी मार्गाने आपण सरळ पुढे मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. तसं तर तो मुख्य डांबरी रस्ता सुद्धा सरळ सरळ जोगी टेकरीला गेला असता, पण या मार्गाने आल्याचा एक फायदा फक्त एवढा आहे की आपल्याला नर्मदा मैयाचं दर्शन अर्धा किलोमीटर अगोदर होत आहे आणि आपण नर्मदा मैयाकडे बघत बघत नामस्मरण करत करत पुढे मार्गस्थ होऊ शकतो. या ठिकाणी बघा, आपल्याला नर्मदा मैयाचं दर्शन या रस्त्याने थोडंसं आतमध्ये आल्यावरती झालेलं आहे. आपण दर्शन करत करत आता पुढे मार्गस्थ होऊ शकतो या ठिकाणावर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण जोगी टेकरिया या तीर्थापर्यंत पोहोचलोय. नर्मदा मैयाचा जयंती उत्सव ज्या दिवशी होता त्या दिवशी आपण या जोगी टेकरियाच्या त्या समोरच्या घाटावरती होतो. त्या ठिकाणी आपण नर्मदा मैयाचं दर्शन घेऊन पूजन करून पुढे त्या तटमार्गाने मार्गस्थ झालो होतो. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आता आपल्याला गंगपूर या गावापर्यंत या रस्त्याने मार्गस्थ व्हायचंय. समोर जो पूल दिसतोय त्या पुलाने आपल्याला उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचं नाहीये, नाहीतर आपण उत्तर तटावरती जाऊन पोहोचू. आता आपण दक्षिण तटावरून या प्रमुख मार्गाने सरळ सरळ गंगपूर या गावाकडे मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पाठीमागं जे मंदिर आहे त्या मंदिरामध्ये एक महाराजजी होते, त्यांनी चाय प्रसादीचं निमंत्रण दिलं, ते स्वीकारून आपण पुढे मार्गस्थ होत आहोत.
अशा प्रकारचा हा पुढे जाण्याचा मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. काल दिंडोरी या घाटापाशी स्थित असलेल्या आश्रमांमध्ये मिळून साधारण 100 ते 125 परिक्रमावासी होते. पण आता या मार्गाने बघा आपल्याला एकही परिक्रमावासी दिसत नाही. आणि आपण मार्गामार्गाने ज्यावेळेस अमरकंटकवरून दिंडोरीपर्यंत आलो त्याही मार्गात आपल्याला परिक्रमावासी जास्त दिसले नाहीत. बऱ्यापैकी परिक्रमावासी अमरकंटकवरून निघतात आणि बसने दिंडोरी या ठिकाणी येतात, दिंडोरीतून पुन्हा बसने निघतात आणि नरसिंहपूरला जातात. अशा प्रकारचा काहींचा परिक्रमेतला पडाव असतो. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. काल दिवसभरात आपल्याला नर्मदा मैयाच्या सेवेमध्ये असणाऱ्या आश्रमांमध्ये सेवा म्हणून देण्यासाठी श्री अनिल कुमार राऊत यांनी आपल्याला 1001 रुपये पाठवलेले आहेत. त्यांचं मनपूर्वक आभार. नर्मदा मैया चरणी आपण प्रार्थना करूयात की त्यांना सदैव सुख, समाधान, शांती व उत्तम असं आरोग्य लाभो. फक्त आता विनंती एवढी आहे नर्मदा मैया भक्तांना की रक्कम पाठवू नका, कारण आपल्याला आश्रम किती लागणार आहेत ते माहीत नाही रस्त्यामध्ये, आणि त्या ठिकाणी नेटवर्क आहे का, आश्रम सेवा स्वीकारतात का, या सर्व गोष्टी आपल्याला बघून आपण रक्कम देत देत चाललोय. अजूनही आपल्याकडे रक्कम बरीचशी शिल्लक आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. ज्यांना रक्कम पाठवायची आहे त्यांच्यासाठी काल व्हिडिओमध्ये एक ठिकाण नर्मदे हर. ज्यांना कुणालाही रक्कम पाठवायची इच्छा आहे त्यांच्यासाठी काल व्हिडिओमध्ये गौतमेश्वर धाम जे आहे त्या ठिकाणी आवश्यकता आहे, कारण त्यांनी हाताने घडवलेल्या ज्या मूर्ती आहेत त्या मूर्ती आता सध्या आकाशाखाली आहेत, त्यांना छत्रछायेची आवश्यकता आहे. त्याच्यामुळे त्यांना जर तुम्ही पाठवू इच्छित असाल तर त्यांचा नंबर कालच्या व्हिडिओमध्ये दिलेला आहे, त्यांना तुम्ही पाठवू शकता. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा आपला आता गंगपूर या गावाकडे मार्ग चालू आहे नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे 1 किलोमीटर या मार्गाने पुढे मार्गस्थ झाल्यावर गांगपूर हे गाव आलेलं आहे. या गावातून आपल्याला सरळ सरळ पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचं हे गांगपूर गाव आहे. या गावातून आपण औराई या गावाच्या दिशेने पुढे मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. गांगपूर गावातल्या चौकात आल्यावर डावीकडे मार्गस्थ व्हायचे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी आता हा सिमेंटचा मार्ग संपून कच्चा मार्ग चालू झालेला आहे.
नर्मदे हर मैया, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आपण आता गांगपूर गावातून पूर्ण बाहेर पडलोय आणि आता या पगदंडी मार्गाने आपल्याला पुढे पुढे मार्गस्थ व्हायचंय औराई या गावापर्यंत. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. पगदंडी मार्गाने पुढे आल्यानंतर अशा प्रकारचा हा एक मार्ग भेटलेला आहे आपल्याला. या मार्गाने आपण पुढे मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या मार्गाने साधारण अर्धा ते पाऊण किलोमीटर गावाच्या बाहेर आल्यानंतर या ठिकाणी बघा टावर लाईन आहे आणि टावर लाईनच्या थोडंसं पुढे आल्यावर एक पगदंडी मार्ग आहे. या पगदंडी मार्गाने आपल्याला आता सरळ सरळ पुढे मार्गस्थ व्हायचं आहे, कारण हा जो मुख्य रस्ता होता तो मुख्य रस्ता पुन्हा आपल्याला नर्मदा मैयाच्या किनाऱ्याच्या रोडपासून बाजूला घेऊन जाऊन त्या हायवेला लावेल. त्याच्यामुळे आपण या ठिकाणी चौकशी केली आणि त्यांनी आपल्याला या पगदंडी मार्गाने पुढे मार्गस्थ व्हायला सांगितलंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या पगदंडीने पुढे आल्यावर एक तळं लागलेलं आहे. या तळ्याच्या कडेकडेनी जो पगदंडी मार्ग आहे त्याने आपण पुढे मार्गस्थ होत आहोत. समोर एक मोठं झाड दिसतंय पिंपळाचं, त्या झाडापर्यंत आपल्याला मार्गस्थ व्हायचंय. तिथे ओराई हे गाव आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या पिंपळाच्या झाडापर्यंत पोहोचलोय. इथूनही सरळ सरळ पुढे मार्गस्थ होत आहोत आपण. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. पिंपळाच्या झाडापासून पुढे मार्गस्थ झाल्यावर अशा प्रकारचा हा मुख्य रस्ता सापडलेला आहे आपल्याला गावातला. आपण आता औराई गावातून पुढे मार्गस्थ झालेलो आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे, नर्मदे हर. अशा प्रकारे आपण नर्मदा मैयाच्या किनाऱ्याला या औराई गावाच्या पुढे आल्यावरती पोहोचलोय. या किनाऱ्याच्या वरून या ठिकाणी बघा एक मार्ग आहे, प्रवेशद्वार बनवलेलं आहे काट्याचं. त्याने आपल्याला याच्या आतून सुद्धा जाण्यासाठी मार्ग असावा आणि खालून सुद्धा पगदंडी दिसतो, तर आपण खालूनच पगदंडी मार्गाने पुढे मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या पगदंडी मार्गाने आता आपण सरळ सरळ पुढे मार्गस्थ आहोत किनारा किनाऱ्याने. जोपर्यंत हा मार्ग आपल्याला लाभतोय तोपर्यंत आपण या मार्गानेच पुढे मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. अशा प्रकारे आपला नर्मदा मैयाच्या किनारा किनाऱ्याने पुढे परिक्रमेतला पडाव चालू आहे. आनंदी आनंदकडे, इकडे तिकडे चोहीकडे. अशा प्रकारचा किनारा मार्ग आपल्याला जर भेटला तर आनंदच आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने आपण मार्गस्थ आहोत. या ठिकाणी आपण कधी गव्हाच्या शेतातून, कधी हरभऱ्याच्या शेतातून, तर कधी मसूरच्या शेतातून अशा प्रकारे आपण पुढे मार्गस्थ आहोत.
फक्त काय होतं, कधी कधी पाणी दिलेलं असतं शेताला, त्याच्यामुळे शेत ओले असतात, पाय चिखलाने भरतात. अशा प्रकारच्या गोष्टींचा सामना आपल्याला करावा लागतो आणि मार्गामध्ये पुढे मार्गस्थ राहतोय आपण. रामकृष्ण हरी नर्मदे हर. साधारण 3 किलोमीटर नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने पुढे मार्गस्थ झाल्यावर या ठिकाणी बघा, समोर एक मोठी पहाडी दिसते आपल्याला आणि त्या पहाडीला पूर्णपणे नर्मदा मैयाच्या प्रवाहाने कशा प्रकारे कोरलेला आहे बघा. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. थोडंसं पुढं आल्यानंतर या ठिकाणी एक नाला लागलेला आहे. तर या नाल्याला आपल्याला पलीकडे पार करून जाण्यासाठी थोडंसं पाठीमागं जावं लागणार आहे आणि त्याच्यानंतर पलीकडे पार करता येईल. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या टेकडीच्या पहाडीच्या कडेकडेने पुढे नर्मदा मैयाच्या किनारा किनाऱ्याने मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. कसं आहे, मुख्य मार्गाने सुद्धा आपल्याला जाता आलं असतं, पण मुख्य मार्गाने तर पुढे जावंच लागणार आहे, कारण नर्मदा मैयाचा किनारा अजून आपल्याला 10 ते 15 किलोमीटर अनुभवता येणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला जो मार्ग आहे तो मुख्य सडक मार्गच आहे, कारण तिथून पुढे किनारा मार्ग नाही आहे. त्याच्यामुळे जेवढा जास्तीत जास्त आपल्याला नर्मदा मैयाच्या किनाऱ्याने परिक्रमेतला पडाव करता येईल तेवढा आपण करण्याचा प्रयत्न करतोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. त्या पहाडीच्या पुढे आल्यानंतर अजून एक अशी पहाडी आहे की जी नर्मदा मैयाच्या प्रवाहाने कोरली गेलेली आहे. आता या पुढच्या कोपऱ्याला मार्ग आहे की नाही माहीत नाही, आपण तिथपर्यंत जाऊन बघूयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणाहून मार्ग नाहीये, याचा अर्थ आपल्याला या पहाडीवरून जावं लागेल. तर आपण पुन्हा थोडंसं पाठीमागं जाऊयात आणि वरती मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे या उजव्या बाजूने आपण या पहाडावरती चढून आलोय आणि खाली नर्मदा मैयाचा सुंदर असा प्रवाह आपल्याला या ठिकाणाहून पाहायला मिळतोय. थोडंसं जलपात्र अजून कमी असतं तर आपल्याला खालूनही जाता आलं असतं. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा आता पहाडावरून मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण किनाऱ्याच्या मार्गाने शिव मंदिरापर्यंत पोहोचलोय. कोणत्या गावातलं शिव मंदिर आहे माहित नाही, पण या ठिकाणी एक परिक्रमावासी आहेत बघा, ते रस्त्या रस्त्यानी इथपर्यंत आलेले आहेत आणि आपण किनाऱ्या किनाऱ्याने आलो, एवढाच फरक आहे. समोर आपल्याला नर्मदा मैयाचं सुंदर असं दर्शन होतंय. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
हा आनंद थोडा वेगळाच असतो. त्याचं वर्णन कसं करायचं शब्दामध्ये, ते शब्द तर माझ्याकडे नाही आहेत. पण आल्यानंतर इथं बसल्यावर नर्मदा मैयाचा नाद ऐकू आल्यानंतर जो आनंद मिळतो तो आनंद अप्रतिम आहे. तो मुख्य रस्त्याने कधीच येणार नाही. पण नाविलाज असतो आपल्याला अजून एक 10 किलोमीटर पुढे गेल्यानंतर मुख्य रस्त्यानेच पुढे मार्गस्थ व्हावं लागणार आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या पिंपळाच्या झाडापाशी आपण बसलो होतो आता. नर्मदा मैया इथे आहे आणि पिंपळाच्या झाडाच्या शेजारूनच या ठिकाणी एक डांबरी मार्ग गेलेला आहे आणि समोर अजून एक पिंपळाचं झाड दिसतंय, त्या ठिकाणी एक बिल्डिंग आहे, ते आश्रम आहे स्थित त्या ठिकाणचं. आपण तिथपर्यंत मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी स्थित असलेल्या आश्रमामध्ये भोजन प्रसादी प्राप्त करून थोडी विश्रांती घेऊन आपण आता पुन्हा नर्मदा मैयाच्या तटाकडे मार्गस्थ होत आहोत आणि तिथून किनाऱ्या किनाऱ्याने पुढे मार्गस्थ होणार आहोत. या आश्रमामध्ये आपण आपल्याला 7 ते 8 दिवसापूर्वी सविताताईंनी आश्रमामध्ये सेवा म्हणून देण्यासाठी 501 रुपये रक्कम पाठवली होती. ती रक्कम आपण त्यांच्या नावे या ठिकाणी या आश्रमातील ज्या सेवेकरी आहेत त्यांच्या मोबाईलवरती ट्रान्सफर केलेली आहे. सविताताईंचं मनपूर्वक आभार. नर्मदा मैयाचरणी आपण प्रार्थना करूयात की त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत, त्याचबरोबर त्यांना सदैव सुख, समाधान, शांती व उत्तम असं आरोग्य लाभो. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आश्रमातून बाहेर पडल्यानंतर ज्या मार्गाने आपण किनाऱ्यातून वरती आश्रमापर्यंत गेलो होतो त्याच मार्गाने आता आपल्याला पुन्हा किनाऱ्यापर्यंत जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे पुन्हा आपण नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने या शेताच्या कडेकडेने पुढे मार्गस्थ आहोत. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारच्या मार्गाने आपला परिक्रमेतला पुढचा पडाव चालू आहे. साधारण 1 किलोमीटर झाले आपल्याला अशा प्रकारचाच मार्ग लागलेला आहे. नर्मदा मैयाचा हा प्रवाह आहे आणि पाठीमागे आपण अशा प्रकारच्या या मार्गातून पुढे मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नर्मदा मैयाची जी गोलाई आहे त्या गोलाईचं अंतर कमी करण्यासाठी म्हणून आपण या मार्गाने मधून छपरी या गावातून पुढे मार्गस्थ होत आहोत. या मार्गाने सरळ सरळ पुढे गेल्यावर आपल्याला पुन्हा नर्मदा मैयाचा किनारा लाभेल. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पण या मार्गाने सरळ सरळ पुढे मार्गस्थ झाल्यावर छपरी गाव आपल्याला लागलेलं आहे. याही गावातून आपल्याला सरळ पुढे मार्गस्थ व्हायचं आहे.
रामपुरा जानका.
रामकृष्ण हरी नर्मदे हर. छपरी गावातून आपण या मुख्य रस्त्याने थोडंसं बाहेर पडल्यानंतर या ठिकाणी मागे उजव्या बाजूला कच्चा मार्ग दिसतोय खाली जाणारा, त्या मार्गाने आपल्याला उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचं आहे आणि पुढं ते बाबळीचं झाड दिसतंय, त्या झाडापासून पुन्हा डाव्या बाजूला मार्गस्थ व्हायचं. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने सरळ सरळ पुढे आल्यानंतर आपल्याला एक डांबरी रस्ता लागलेला आहे. त्या डांबरीने आपल्याला डाव्या बाजूला मार्गस्थ व्हायचं आहे. उजव्या बाजूला मार्गस्थ झालो तर त्या ठिकाणी एक आश्रम आहे. अजून आश्रमात जाण्याची वेळ झालेली नाही आपली, त्याच्यामुळे आपण या रस्त्याने पुढे मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणाहून आपण नर्मदा मैयाचं दर्शन करत करत पुढे मार्गस्थ होत आहोत. हा आपला मुख्य मार्ग आहे. आता आपल्याला माहित नाही आपण मुख्य मार्गाला जाऊन भेटणार आहे का पुन्हा नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने पुढे मार्गस्थ होणार आहे. हा रोड आणि दिशा आपल्याला ज्या पद्धतीने घेऊन चालली तसं आपण पुढे पुढे मार्गस्थ आहोत. नर्मदा मैयाच्या जवळूनच आपला परिक्रमेतला पडाव चालू आहे, पण पुढचे रस्ते आपल्याला काय आहेत ते माहित नाहीत अजून. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने आपण आता मुख्य रस्त्याकडे मार्गस्थ होत आहोत, कारण इथले जे लोकल ग्रामस्थ होते त्यांनी आपल्याला पुढचा मार्ग खूप कठीण आहे अशा प्रकारे सांगितलं आणि आपल्या मार्गिका पुस्तिकेमध्ये पण लिहिलेलं आहे की कठीण मार्ग आहे, त्याच्यामुळे आपण या मुख्य मार्गाने आता पुढे मार्गस्थ होत आहोत. या मुख्य रस्त्याने साधारण 3 किलोमीटर पुढे मार्गस्थ झाल्यावर या ठिकाणी जो चौक आलेला आहे तिथून आपल्याला उजवीकडे वळायचंय. हा सरळ रस्ता सुद्धा मुख्य रोडला जातोय, पण तो थोडासा मागच्या बाजूला निघेल आणि हा थोडासा पुढे निघेल, त्याच्यामुळे आपण उजव्या बाजूने मार्गस्थ होतोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी थोडंसं पुढे आल्यानंतर डाव्या बाजूला जो मार्ग आहे त्याने आपल्याला पुढे मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने साधारण 4 किलोमीटर पुढे राधे राधे नर्मदे हर मैया. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या सरळ सरळ मार्गाने साधारण 4 किलोमीटर पुढे मार्गस्थ झाल्यावर किसलपुरी या गावामध्ये आपण प्रवेश केलेला आहे. या गावातून आपल्याला सरळ सरळ मुख्य रस्त्यापर्यंत मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. गावातून थोडंसं पुढं मार्गस्थ झाल्यावर या ठिकाणी जो मुख्य रस्ता आहे तो आपल्याला दिसायला सुरुवात झालेली आहे. या मुख्य मार्गावरून आपल्याला उजवीकडे मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचं उजवीकडे हे किसलपुरी नावाचं गाव आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. किसलपुरी गावातून थोडंसं पुढं मार्गस्थ झाल्यावर या ठिकाणी मा नर्मदा सेवाश्रम किसलपुरी आपल्याला मार्गामध्ये दिसत आहे. या ठिकाणी आपण आजच्या संध्याकाळच्या विश्रांतीसाठी थांबण्याचा प्रयत्न करूया. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आजच्या 94व्या दिवसाच्या पडावामध्ये आपण माई की रसोई या आश्रमापासून नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने पुढे मार्गस्थ होऊन साधारण 15 किलोमीटर पुढे आल्यानंतर आपण या मुख्य मार्गाकडे मार्गस्थ झालो आणि 7 ते 8 किलोमीटरचा हा आपण सडक मार्गाचा परिक्रमेतला पुढला पडाव गाठून किसलपुरी या गावामध्ये स्थित असलेल्या मा नर्मदा सेवा आश्रमामध्ये त्यांच्या परवानगीने संध्याकाळच्या विश्रांतीसाठी थांबत आहोत. आजच्या परिक्रमामध्ये साधारण 25 किलोमीटरचा पडाव आपण परिक्रमेतला पार करून इथपर्यंत आलोय. पुन्हा भेटूयात उद्या पुढच्या पडावामध्ये. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आता 2 दिवस आपल्याला नर्मदा मैयाचं दर्शन होणार नाही, कारण संपूर्ण मार्ग हा सडक मार्ग असणार आहे इथून पुढचा. रामकृष्ण हरी नर्मदे हर.